बार्शी तालुक्यातील भोयरे येथे एक हृदयद्रावक घटना घडली असून भोयरे येथे शेतजमिनीच्या वादातील कारणावरून पुतण्याने घरातील तिघांवर धारदार शस्त्राने हल्ला केला. या जीवघेण्या हल्ल्यात मायलेक ठार झाले आहेत, तर तिसरा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. भावकीच्या वादात पुतण्याने काका आणि काकी आणि चुलत भावावर हल्ला केला. काकी आणि चुलत भाऊ ठार झाल्याने सोलापूर जिल्हा हादरला आहे. बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल झाला. तिघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून तिघांना ताब्यात घेतलं आहे. पुतण्याच्या हल्ल्यात काकी आणि चुलत भाऊ ठार झाले. शेतजमिनीच्या वादातून पुतण्याने जीवघेणा हल्ला केला आहे. सागर किसन पाटील वयवर्ष सव्वीस, सिंधू किसन पाटील वयवर्ष पंचेचाळीस हे दोघे ठार झाले. किसन गोवर्धन पाटील वयवर्ष पंचावन्न राहणार भोसरे हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी सौदागर पाटील, सोनाली सौदागर पाटील आणि निर्मला पाटील राहणार भोयरे तालुका बार्शी यांच्या विरोधात नानासाहेब किसन पाटील वयवर्ष चौतीस यांनी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भोयरे येथे पाटील कुटुंबात शेतीच्या बांधाच्या व पाऊलवाटेच्या कारणावरून अनेक दिवसांपासून वाद सुरू होता. तेवीस डिसेंबर रोजी वाद विकोपाला गेला. एके दिवशी बांधावरून बैलगाडी अडविली. किसन पाटील, सिंधू पाटील व सागर पाटील यांना शिवीगाळ व दमदाटी करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच आरोपी सागरने आणि सिंधू यांच्या पोटात चाकू खुपसला. त्याच धारदार चाकूने किसन यांच्या बरगडीत कमरेच्या खाली वार करून त्यांना गंभीर जखमी केले. तसेच फिर्यादी नानासाहेब पाटील यांच्या हाताच्या बोटालाही मार लागल्याने फिर्यादीत म्हटलं आहे.